आणखी एक महत्त्वाची बातमी, नाना पटोले यांचे वकील सतीश उके ईडीच्या ताब्यात आहेत. वकील सतीश उके यांच्या घराची 5 तास झाडाझडती घेण्यात आली होती. 5 तासांच्या चौकशीनंतर सतीश उकेंना ईडीनं ताब्यात घेतलेलं आहे. सतीश उकेंसह त्यांचे बंधू प्रदीप उके यांना देखील ईडीनं ताब्यात घेतलंय. सतीश उकेंचा लॅपटॉप, मोबाईल, कागदपत्र आणि त्यांची गाडी देखील ईडीनं ताब्यात घेतली आहे. तर पटोलेंचे वकील सतीश उके ईडीच्या ताब्यात आहेत. आतापर्यंत नेमकं काय घडलं ते आपण पाहूयात. नाना पटोलेंचे वकील सतीश उकेंच्या घरी पहाटे 5 वाजता ईडीनं धाड टाकली. पहाटे 5 ते सकाळी 10 वाजून 20 मिनिटांपर्यंत सतीश उकेंच्या घरी ईडीची झाडाझडती सुरू होती. ईडी अधिकाऱ्यांकडून वकील सतीश उके यांची तब्बल 5 तास चौकशी करण्यात आली. 5 तासांच्या चौकशीनंतर सतीश उकेंना ईडीनं ताब्यात घेतलं. सतीश उकेंचा लॅपटॉप ईडी अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतला आहे. सतीश उकेंच्या घरातून काही कागदपत्र ईडीनं जप्त केली आहेत. सतीश उके यांच्यासह त्यांचे बंधू प्रदीप उके हे देखील ईडीच्या ताब्यात आहेत. बनावट दस्तावेज तयार करून 2 ते 3 जमिनी बळकावल्याचा आरोप सतीश उके यांच्यावर आहे. ईडी अधिकारी सतीश उकेंना चौकशीसाठी मुंबईत आणण्याची देखील शक्यता आहे. नाना पटोलेंचे वकील सतीश उकेंवर अटकेची टांगती तलवार. आणखी या संदर्भात महत्त्वाची बातमी, देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून ही कारवाई केली असा आरोप उके कुटुंबियांनी फडणवीसांवर केलाय. देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात उकेंनी याचिका केली होती. सतीश उके हे नाना पटोले यांचे वकील आहेत. नागपुरात सतीश उकेंचं मोठं प्रस्थ आहे. मात्र देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये याचिका केली आणि म्हणूनच सतीश उकेंवर कारवाई केली असा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलाय.
5:30 वाजता आम्ही झोपीत असताना ईडीचे अधिकारी मुंबईचे आहे म्हणून, नागपूरचं त्यात कोणीच नाही, मोठी पोलीस फोर्स घेऊन आमच्या घरी आले. आम्ही झोपीतच असताना आमचे सर्वांचे मोबाईल सर्व जमा करून टाकले. त्यांना विचारलं असता त्यांनी सरळ सांगितलं, आम्हाला सतीश उके, प्रदीप उके यांचे रूम चेक करायचे आहे, त्याच्यातून काही कागदपत्र जप्ती करायचे आहे. त्याच्यानंतर त्यांना विचारण्यात आलं तर ते आम्हाला काही माहीत नाही, काय आहे काय नाही, आमच्याकडे ही कारवाईसाठी आली, आम्ही कारवाई करीत आहे.
Devendra Fadnavis पूर्व CM त्याच्या सांगण्यानुसार हे सगळी कारवाई होऊन राहिली. त्याच्यात आता लोहा प्रकरण आहे आणि निमगडे हत्याकांडचं ते उकरून काढलं. त्यातल्या त्यात लॅपटॉपमध्ये सगळे पुरावे.